yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अजिंक्यवीर आले. टीम इंडियाची आज मुंबईत विजय यात्रा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अतुलनीय कामगिरी करून T20 विश्वचषक जिंकणारा भारतीय संघ चक्रीवादळामुळे बार्बाडोसमध्येच अडकला होता. 4 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मोठ्या जल्लोषात दिल्ली एअरपोर्टवर या अजिंक्यवीरांचे मायदेशात स्वागत करण्यात आले. रोहित शर्माने T20ची ट्रॉफी उंचावून सर्वांना अभिवादन केले. ढोल, ताशा, घोषणा अशा उत्साही वातावरणात गुरुवारी सकाळी या टीम इंडियाच्या सर्व अजिंक्यवीरांचे स्वागत केले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्लीत खेळाडूंचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. त्यानंतर दुपारी भारतीय संघ मुंबईकडे रवाना होणार आहे. हा संघ दुपारी 4 वाजता मुंबई विमानतळावरून वोल्वो बसमधून वानखेडे स्टेडियमपर्यंत येणार असून NPCA ते वानखेडे स्टेडियम अशी 1 किलोमीटर विजयी यात्रा काढण्यात येणार आहे. वानखेडे स्टेडियममध्ये सायंकाळी 7 ते 7:30 या दरम्यान खेळाडूंचा सत्कार करण्यात येणार असून त्यांना 125 कोटी रुपयांचे बक्षीस देखील देण्यात येणार आहे. महेंद्रसिंग धोनी यांच्या संघाने 2007 मध्ये T20 world cup जिंकला होता. त्यावेळी देखील अशीच विजयी यात्रा मुंबईत काढण्यात आली होती. आज 17 वर्षानंतर मुंबईत पुन्हा या अजिंक्यवीरांची विजय यात्रा निघणार आहे आणि रात्री 7:30 वाजता हे सर्व टीम इंडियाचे खेळाडू हॉटेल ताजकडे रवाना होतील. त्यामुळे आज मुंबईकर टीम इंडियाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत. उजनी Solapur जलवाहिनीला केगावजवळील सहारा सिटीजवळ मोठी गळती. गेल्या 4 दिवसांपासून लाखो लिटर पाणी वाया, मात्र महापालिका अधिकाऱ्यांची बेफिकिरी. भारत पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमधील सामना 1 मार्च 2025 रोजी लाहोर येथे होणार, मात्र अद्याप BCCIची सहमती नाही. Solapur शहरात स्मार्ट सिटी योजनेतून बसवलेले अनेक CCTV कॅमेरे बंद, प्रशासनाचे दुर्लक्ष. ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिली तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल करण्यासाठी ई सेवा केंद्रावर महिलांची गर्दीच गर्दी. Solapur ग्रामीण पोलीस दलातील 5 पोलीस निरीक्षकांच्या शासनाने केल्या बदल्या.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
जादा कमाई अंगलट आली. पंढरपूर तालुक्यातील सिद्धापूर येथील कृषी सहाय्यक काशीनाथ भजनावळे आणि पत्नी किशोरी भजनावळे अँटी करप्शनच्या जाळ्यात. आषाढी वारीनिमित्त पंढरीला येणाऱ्या वाहनांना 3 जुलै ते 21 जुलैपर्यंत राहणार टोल माफी, शासनाने घेतला निर्णय. सुरत चेन्नई ग्रीन कॉरिडॉरमधील अहमदनगर, Solapur, अक्कलकोट या टप्प्यासाठी आता होणार सक्तीने भूसंपादन, अधिसूचना प्रसिद्ध. Maharashtra त सध्या आहेत 66 मेडिकल कॉलेज, यातील 25 सरकारी आणि 22 खाजगी. आता मुंबईत आणखी एक मेडिकल कॉलेज सुरू होणार. सरकारी नोकरी आणि शिक्षणात 10% मराठा आरक्षण देण्यासंदर्भातल्या कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकेमध्ये हायकोर्टाने मागासवर्गीय आयोगाला केले प्रतिवादी आणि 10 जुलै रोजी उपस्थित राहण्याचे दिले आदेश. आसाममधील 23 जिल्ह्यांतील तब्बल 12 लाख लोकांना पुराचा फटका. उजनी धरणात दौंडमधून येणाऱ्या पाण्याचा फ्लो वाढला, आता येऊ लागले 4500 क्युसेक वेगाने पाणी. तुरुंगातून बाहेर आलेले हेमंत सोरेन पुन्हा होणार झारखंडचे मुख्यमंत्री. हेमंत सोरेन यांची विधिमंडळ नेतापदी निवड. भारतीय शेअर बाजाराने ओलांडला ऐतिहासिक 80,000चा सेन्सेक्सचा टप्पा.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, Hotel Chitra Executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
वसंत मोरे पुन्हा ठाकरेंसोबत, मात्र आता राजऐवजी उद्धव ठाकरेंना साथ देणार, मातोश्रीवर भेट घेणार.
देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बुवा, सरकारकडून भोंदूगिरी अन अंधश्रद्धांना खतपाणी, संजय राऊतांची मोदींवर टीका. चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी ड्रेस कोड, जीन्स आणि टी शर्टला घालण्यात आली बंदी. पुणे अपघात प्रकरणात जामीन मिळालेल्या विशाल अग्रवालला आता फसवणूक प्रकरणी अटक, पिंपरी चिंचवड पोलिसांची कारवाई. विठ्ठल मंदिरातील कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, मनसे पदाधिकाऱ्याने शिवीगाळ केल्याचा निषेध.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि fridge.
Ladies bar, pub, हुक्का पार्लरवरील कारवाईस भाजप आमदार गणेश नायकांमुळे ब्रेक, सरसकट कारवाई करण्यास विरोध. लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्रे जमवणे जीवावर बेतले. गोंदियात अपघातात दुचाकीस्वाराचा झाला मृत्यू. काँग्रेस सरचिटणीस अब्दुल हाफिज यांचा राजीनामा. विधान परिषदेची प्रज्ञा सातव यांच्या उमेदवारीने नाराजी. जितेंद्र आव्हाडांनी मंत्री असताना लोकांचं अपहरण केलं, मारहाण केली, भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी केला आरोप. गद्दारांना Maharashtra त थारा नाही. 240 जागांच्या बदल्यात भाजपला 440 व्होल्टचा झटका बसला, वर्षा गायकवाड यांची लोकसभेत प्रतिक्रिया.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.